अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील आठ दिवसांपासून पाऊस सुरू असल्याने धरणाची पाणी पातळी चाळीस टक्क्यांनी वाढली आहे. जायकवाडी धरणात आत्तापर्यंत तब्बल सत्तावन्न टी एम सीहून अधिक पाण्याचा विसर्ग जमा झाला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा दुपटीने जायकवाडीचा पाणीसाठा वाढल्याचे जलसंपदा विभागाने सांगितले आहे. जायकवाडी धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत, ते अपडेट आता आपण सविस्तर पाहूयात. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडीचा एकूण पाणीसाठा एक्क्याऐंशी पूर्णांक पंच्याण्णव टी एम सी झालाय, तर यातील जिवंत पाणीसाठा हा पंचावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टी एम सी इतका झालाय. सध्या जायकवाडी धरणात बावन्न हजार आठशे एकोणतीस क्युसेकने आवक जमा होत आहे. दुपारच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. दुपारी एक्कावन्न हजार सातशे सव्वीस क्युसेकने आवक येत होती. सायंकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण बहात्तर पूर्णांक नव्वद टक्के भरलेलं आहे.